मंगळवारी आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महानगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. या नवीन प्रभाग रचनेत तीन सदस्यीय प्रभाग रचना करण्यात आली असून एकूण तेहतीस प्रभाग करण्यात आले आहेत. त्यापैकी बत्तीस प्रभाग तीन सदस्यीय असून आठवडी बाजार प्रभाग दोन सदस्यीय करण्यात आला आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत सदर प्रभाग रचनेवर हरकती आणि आक्षेप नोंदवायचा आहे. आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकारण्यांनी मोठ्या आशेने एका प्रभागात चार नगरसेवक निवडणूक लढविणार या अनुषंगाने नियोजन केले होते. मात्र ऐन वेळेवर झालेल्या तीन सदस्यीय प्रभाग रचनेमुळे सर्वांच्याच अपेक्षेवर पाणी फेरले आहे. तीन सदस्यीय प्रभाग रचनेमुळे पुन्हा नव्याने नियोजन करण्याला घेऊन राजकारणी इच्छुक कामाला लागले आहेत.
अमरावती महानगरपालिकेच्या आगामी दोन हजार बावीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रभागाची जी रचना आहे, ज्याला प्रारूप आराखडा म्हणतो, तो आज प्रसिद्ध झाला आणि चौदा तारखेपर्यंत यावर हरकती आणि सूचना मांडायच्या आहे आणि नंतरची कारवाई एका अधिकाऱ्याच्या माध्यमातून, जो राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जो नियुक्त होईल, तो हे सगळं हरकती सूचनाचा विचार करून अंतिम रचना जी बावीस दोन मार्चला प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर ओबीसीचं जे आरक्षणाच्या संदर्भात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्याचा निकाल आल्यानंतर आरक्षणाची सोडत निघेल. आजची जी रचना पाहिलं तर भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय पोषक आहे. मुळामध्ये भारतीय जनता पार्टी ज्या पाच वर्षाच्या विकास कामे जे आज महानगरपालिकेच्या माध्यमातून केले त्या विकास कामाच्या भरोशावर निवडणुकीमध्ये सामोरे जाईल आणि मला आशा आहे की नागरिकसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कामावर आनंदी आहे आणि ते पुन्हा एक वेळा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांना जिंक जिंकून देईल हा आत्मविश्वास मला आजच्या या निमित्तानं व्यक्त करावा वाटतो.
प्रभाग रचना कोणत्याही प्रकारे झाली तरी भारतीय जनता पार्टीला याचा कुठेही फरक पडत नसल्याचं उपमहापौर कुसुम साहू यांनी स्पष्ट केलं.
अमरावती महानगर पालिका की वार्ड रचना आ गई, प्रभाग रचना. जो वार्ड हुआ अच्छा ही हुआ, ऐसा कुछ ही नहीं है. वार्ड एक बार हो गया, वो तो अब उसका निर्णय होते ही नहीं. इनको बाउंड्री पार नहीं जाना था, पर ये जैसे मेरे प्रभाग की इनने बाउंड्री पार की है, चलो किया अच्छा. भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता हर कोने में है और भा, भारतीय जनता पार्टी हर उसमें निपटने वाली है. और भारतीय जनता पार्टी जो है, इनके जो कार्यकर्ता, इनकी ले कार्यकर्ता से लेके बूथ रच, रचना तक का भारतीय जनता पार्टी की बन गई, तो भा, भारतीय जनता पार्टी ही विजय होंगी. ये वार्ड रचना कैसी भी होई, पर भारतीय जनता पार्टी विजय होंगी.
Vidarbha news bureau, Amravati.